घ्या आलू, टमाटे, मिरची, गोबी, वांगे, सांबार, काय जे लागल ते घ्या. सगळं ताजं ताजं आहे आपल्याकडे. चला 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 लवकर. कसे दिले रे भाऊ आलू? आलू 30 रुपये किलो, फक्त 30. आणि वाटाण्याचे शेंगा ते 40 रुपये किलो, 40. बापा, लयच महाग झाला रे बापा भाजीपाला. महाग कशाचा काकू, सोन्याचे भाव कुठं गेले ते पाहिलं का? हो बापा, आता सगळीच महागाई झाली. दे बापा, 2 किलो आलू दे, पावशेर टमाटे दे आणि पावशेर शेंगा दे या. पावशेरानं काय होते काकू, चांगल्या किलो किलो 2-2 किलो न्या ना. सगळ्या घराला पुरतील अशा. पावशेरात भाजी तरी होती का या? नाही बापा, इतकं नको, अर्धा अर्धा किलो कर मग. काय घेते होय शांताबाई? अहो भाजीपाला घेऊन राहिले, पण माय किती महागाई झाली, किती महाग आहे माय भाजीपाला. अहो इथं काय घेता, इथं लय महाग देताय माय काट. चला चला माय संग, आपण घेऊ त्या तिकडे, स्वस्त आहे जरा. ओ काकू, न्या ना, न्या ना. अहो 25 रुपये किलो देतो ना आलू. अहो न्या. 25 नको बापा, तिकडं 20च रुपयानं भेटून राहिले. अहो चाटा मारती ती बाई, 20 रुपयानं कोण देणार आहे तुम्हाला आलू? गेलं हातचं गिऱ्हाईक गेलं. ती आऊ आली नसती तर मस्त 2-3 किलो आलू इकल्या जात होते. आली म्हणतात गेली तिला घेऊन. आता फोन पण आताच यायचा होता का? हॅलो, कोण बोलतंय? मी रिलायन्स जिओ आयडिया एअरटेल मोबाईल कंपनीतून बोलून राहिले. बोला, काय काम होतं? सर, आपल्या मोबाईलचा रिचार्ज संपलेला आहे, तर आपण केव्हा रिचार्ज करणार आहात? मसनात गेल्यावर केला तर चालेल का? हो चालेल, पण 2 दिवसाच्या आत करून घ्या. हा, 2 दिवसाच्या आत म्हणजे? घ्या आलू, टमाटे, वांगे, मिरच्या, दोडके. अहो सर, 2 दिवसाच्या आत आपण रिचार्ज नाही केलं तर आपला मोबाईल नंबर बंद करण्यात येईल. अहो ठेव फोन, तुका बायको एक काय मायावाली? रिचार्ज करून घ्या सांगायला लागली मोठी. तसं नाही सर, तुमचा रिचार्ज संपलेला आहे, तुम्हाला असुविधा होऊ नये याकरता मी कॉल केलाय. ए डुचके, तुला समजत नाही का व? कवा फोन करायचा कवा नाही तर. आता मी भाजीपाला ऐकून राहिलो, भाजीपाला. सध्या ठेव फोन. सर, आपल्यासाठी एक चांगली ऑफर आहे. आपण आजच्या आज जर रिचार्ज करून घेतला तर तुम्हाला 2 रुपयाची सूट मिळणार आहे. तुले कोणी सांगितलं मा रिचार्ज संपला म्हणून? महा रिचार्ज करायचं का नाही करायचं मग मी पाहिल ना.
तू का मै मालक आहे काय? नाही सर, फोन तुमचाच आहे, सिमही तुमचाच आहे, परंतु आपला रिचार्ज प्लॅन संपलेला आहे, याकरता आम्ही कॉल केला आहे. अव तर मग मी पाहत बसील ना कवा रिचार्ज करायचा आणि कवा नाही करायचा. तर तू तर लगे बायको सारखीच सांगा लागली, हे घेऊन या, ते घेऊन या, ते घेऊन या. ठेव फोन. सर, तुम्ही रिचार्ज करणार आहात का? नाहीतर तुमचे इनकमिंग कॉल बंद करण्यात येतील. हो का? बरं बरं बरं, करतो करतो. पण मी काय म्हणतो, माझ्याकडं पण एक ऑफर आहे. कसली ऑफर? तू 2 किलो आलू घेशील तर त्याच्यावर कोथिंबीर फ्री देतो. हा, मी कशाला घेऊ आलू? आलू नाही घ्यायचे तर मग टमाटे घे, मिरच्या घे, दोडके घे, वांगे घे, जे लागन ते घे ना, तिच्यावर कोथिंबीर फ्री देतो मी. अहो पण सर, मी कशाला घेऊ भाजीपाला? कशाला घेऊ म्हणजे? खायला लागतं का नाही तुले? का उपाशीच राहते तशी? उपाशी नाही राहत, पण तुमच्या भाजीपाल्याचा आणि माझा काय संबंध? संबंध म्हणजे संबंध आलाच ना. जर आपला संबंध नाही तर तो हा कॉल केलाच कस काय? अहो सर, तुम्ही आमच्या कंपनीचे रेग्युलर कस्टमर आहात. हा बरोबर आहे, तुझ्या कंपनीचा कस्टमर आहे का नाही मी? हा, मग तो आणि माझा संबंध आला का नाही? तर त्याच्यासाठी तुला भाजीपाला घ्यावाच लागेल ना. आलू, कोथिंबीर, भेंडी, वांगे, टमाटे काय घेते ते सांग आधी. हे पहा सर, तुमचा भाजीपाला मला नकोय. तुम्ही रिचार्ज करणार आहात का ते सांगा. तू का डोक्यावर पडेल आहे काय हो? अव मी सांगून राहिलो, तू भाजीपाला घेणार आहे का ते सांग आधी. अहो सर, तुम्ही आग्रह का करताय घ्या म्हणून? मला जेव्हा घ्यायचा आहे तेव्हा घेईल ना मी. नाही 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 नाही, तसं चालणारच नाही. तुले 1 किलो तरी आलू घ्यावंच लागतील. अरे ही तर तुमची काही बळजोरी आहे. मला घ्यायचा नाही म्हटलंय ना मी. हे पहा, बळजोरी नाही, घरात आलू, टमाटे, भाजीपाला वगैरे लागतोच, त्यासाठी म्हणून राहिलो. तू एखादा किलो आलू घे, नाहीतर टमाटे घे, नाहीतर भेंडी घे, गवार घे, शेपू घे, काय जे लागल ते काही ना काहीतरी घे. हे पहा, मला तुमचा भाजीपाला नकोय. तुम्ही रिचार्ज करणार आहात का ते सांगा. हे पाय, तुले सांगतो, तू भाजीपाला घेत असशील तर रिचार्ज करतो, नाही तर अजिबात रिचार्ज करत नाही. हे पहा, तुम्ही रिचार्ज करत नसाल तर तुमचं सिम बंद करण्यात येईल. हे पाय, तू भाजीपाला घेत नसशील तर तुले जेवायला भेटणार नाही. सर, मी तुम्हाला प्रेमाने सांगते, तुम्ही रिचार्ज करा. हे पाय, मी तुला ठणकावून सांगून राहिलो, तू भाजीपाला घेशील तर तो रिचार्ज करीन, नाही तर मी रिचार्ज करणार नाही. कारण तू भाजीपाला घेशील तर माझ्याजवळ पैसे येतील, त्या पैशानं रिचार्ज करता येईल, नाही तर माझ्याजवळ पैसे नाही.
सर, तुम्ही आता खूप डोकं पिकवायला लागलात. ए डुचके, आणि तू तू नाही का डोकं पिकवत? एका वर्षाचे 13 महिने करून टाकले तुम्ही. 28 दिवसाचा रिचार्ज केला, त्यात आम्हालाच घाडून राहिले आणि वर तुम्हीच बळजबरी करता की रिचार्ज करा, हे करा, ते करा. अहो सर, आम्हाला कंपनी त्यासाठी पगार देते, मग त्यातला अर्धा मला देत जाय ना, मी रिचार्ज करत जाईन. तुमच्याशी वाद घालून तर काही फायदाच नाही. तुम्हाला करा वाटलं तर करा, नाही तर ठेवा फोन. हॅलो हॅलो, मायले ठेवला वाटतंय फोन. हा, आता कसं जमलं? मला पकवत होती का? मग मंडळी, तुम्हाला पण असे फोन कॉल येत असतील ना, तुमचं पण डोकं उठत असेल आहे का नाही दवा? मग तुम्ही पण त्याला आता असंच पकवत जा. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. बर, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका अशाच कॉलवर, जो तुम्हाला पण येत असेल लोन घेता का म्हणून. आपण पण आता त्याले असंच लोन देऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.